नमस्कार, माझ्या अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप अगदी मनपूर्वक स्वागत. चला आज गावरान गावठी स्टाईल झणझणीत काजू पनीर भाजी, जी रेस्टॉरंटमध्ये सुद्धा अप्रतिम अशा चवीची झणझणीत भाजी मिळ मिळत नाही आणि मिळणारही नाही. अधिक उशीर न करता रेसिपीत सुरुवात करू. पनीरचे काप करून घेतले आणि काजू व पनीर तुपामध्ये तळून घेतले. एकीकडे कांदा व काजू शिजायला ठेवले. नंतर मिक्सरला टोमॅटो कोथिंबीर पेस्ट करून घेतली. कढईत कांदा खोबरं तांबूस होईपर्यंत भाजायला ठेवलं. काजू व पनीर शिजायला ठेवल्यानंतर नंतर ते चाळणीत काढून थोडं थंड व्हायला ठेवले. कांदा खोबरं तांबूस झालं की गॅस बंद करून तोपर्यंत फोडणीसाठी लसण, खोबरं, हिरव्या मिरच्या, अद्रक, जिरे, कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता घालून बारीक वाटून घेतलं. कांदा थंड झाला की मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली. कढईमध्ये तेलात मोहरी, थोडेसे जिरे, वाटलेली पेस्ट घालून कांदा खोबरं पेस्ट घालून चांगलं परतून घेतलं. काजू पेस्ट तेल सुटेपर्यंत हलवून घेतले व शेवटी टोमॅटो कोथिंबीर पेस्ट घालून सर्व तेलात चांगलं मंद आचेवर तेल सोडेपर्यंत हलवून घेतलं. नंतर त्यात बारीक खसखस व बारीक चिरलेली शिमला ढोबळी ढोबळी मिरची घालून थोडा वेळ हलवून नंतर छोले गरम मसाला, काजू करी मसाला, पनीर टिक्का मसाला, धने पावडर, लाल तिखट घालून घेतले व नंतर तळलेले काजू व पनीर घालून एकजीव केले. गरम पाणी घालून वरतून चवीप्रमाणे मीठ व थोडा पनीर टिक्का मसाला घालून भाजीला चांगला कड येईपर्यंत मंद आचेवर ठेवले. नंतर तयार झाली आपली काजू पनीर झणझणीत रश्श्याची भाजी. भाजी कशी वाटली ते कमेंट्स करून जरूर सांगा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट्स करून जरूर सांगा आणि भेटू आणखी नवनवीन पाककृती घेऊन माझ्या अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद. तोपर्यंत खात राहा, मस्त रहा, गात रहा आणि जीवनाचा भाजीचा आस्वाद घेत रहा.